अवघड आहे काम.
नमस्कार, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, माझं नाव नीलम प्रमोद डेरे, गाव कवठे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हम्म. कवठे, तालुका? बरं, तुमच्याजवळ हे हळद, मिरची आणि इकडे घेवडा ह्या तिन्हीच्या बद्दल आणि तुम्ही कधीपासून केरॉन बरोबर आहात?
हा हा घेवडा. सर, मी एक वर्ष झालं केरॉन बरोबर आहे आणि सुरुवातीला मी स्ट्रॉबेरीसाठी घेतलं होतं, पण स्ट्रॉबेरीला मला चांगला रिझल्ट आला केरॉनचा.
हा, बरोबर. हा
म्हणजे उत्पादन क्षमता, फळं, फुलं आणि टेस्टमध्ये सुद्धा चांगला बदल झाला होता.
हा हा वा, टेस्ट मध्ये सुद्धा बदल झाला.
तर हो, तर त्याच्यात मला स्ट्रॉबेरीमध्ये चांगला अनुभव आल्यानंतर मी स्वतः जॉईन झाले त्याला.
हा, बरं.
मग त्याच्यानंतर स्वतःची शॉपी घेतली आणि शॉपी घेतल्यानंतर मग इतरांना सुद्धा सांगितलं, तर बऱ्याच जणांना दिले औषध, तर त्यांचे सुद्धा रिझल्ट चांगले आहेत.
आणि स्वतःची शॉपी घेतली. हा हा, बरोबर.
त्यांनी स्वतःहून मला घरी येऊन सांगितलं की केरॉनचे रिझल्ट चांगले आहेत म्हणून.
बरं,
आणि मी स्वतः सुद्धा ऑर्गॅनिक शेती करत असल्यामुळं ऑर्गॅनिक केरॉनची औषधं सुद्धा वापरते.
वापरते.
तर
आता ही हळदीला तुम्ही हे पहिल्यापासून वापरले हळदीला, आधी तुम्ही ते बीज प्रक्रिया करताना सुद्धा तुमचे फोटो टाकले होते.
हो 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 हो
मग आता या हळदीमध्ये तुम्हाला काय वाटतं? ही तर दुसऱ्यांची पण हळद आहे आणि तुमची पण हळद आहे.
नाही, त्यांच्यापेक्षा आमची हळद चांगली आहे.
हा
कारण मी स्वतः जाऊन आहे ना हळद बघून आली.
हा,
ह्या वर्षी हुमणीचा पण प्रादुर्भाव जास्त आहे आणि पाऊस कमी असल्यामुळे हळदींनी एवढी म्हणजे रासायनिक खतवाल्यांच्या ज्या हळदी आहेत ना त्याच्यापेक्षा आमची बिगर रासायनिक खताची हळद चांगली.
बरं, चांगली आहे.
हा, आणि मिरची तर माझं दुबार पीक आहे, मिरची दुबार पीक आहे.
बरं, आणि ह्या मिरचीबद्दल काय सांगाल? हा हा
आणि मी त्याच्यावर टरबूज केलं होतं. टरबूज माझं पूर्ण केरॉनवरच होतं आणि काही रसायन न वापरता माझे त्याचे चांगले पैसे पण झाले केरॉनचे वा रिझल्टचे.
हा, बरं. हा
आणि त्याच मल्चिंगवर मी मिरची लावली आणि मिरची सुद्धा माझी चांगली आली.
हा, चांगले चांगले.
मिरचीला फक्त मी बॉस सोडले आणि आपली स्लरी करून सोडली जीवामृतची.
हा हा, बरोबर. आणि घेवड्यात काय आहे?
आणि घेवड्याला मी बॉस बाप वापरले. आता आमच्या जिथं शेजारचा घेवडा आहे तो जर बघितला तुम्ही तर तो घेवडा म्हणाल याच्यावर काय केलंय का नाही, इतकं म्हणजे खराब आहे.
हा हा,
त्यांना मी सांगितलं पण ती लोक काय घेणं झालेत आता.
नाही नाही, ते जवळची लोक नाहीत लोक ऍक्सेप्ट करत.
हा, तर त्यांना हा, तर त्यांच्यापेक्षा आमच्या घेवडा चांगला आहे.
असू द्या, येतील ते सुद्धा आपल्या बरोबर आणि ते यावं. अच्छा, म्हणजे चांगला, म्हणजे एकदम एकच नंबर आहे.
हो, एकच नंबर.
त्याला फुलकळी.
हम्म, घेवडा फुलं वगैरे चांगली
हा, थोडं दाखवता का आयुब सर?
चांगली आहेत.
चांगले आहेत. हा,
घेवडा पण चांगला आहे आणि मिरची पण चांगली आणि मिरचीला पण फुलं धारणा वगैरे चांगली.
कुठला घेवडा हा?
हा काळा घेवडा आहे आणि देशी आहे वाण, पूर्ण पूर्ण देशी वाण आहे.
काळा घेवडा. हा हा हा, हे बघा. अरे वा वा, छानच की.